नमस्कार, आपल्यासोबत आहेत मंगेश दा. मंगेश दा, नमस्कार, आपले स्वागत आहे. आजच्या सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या सद्भावना संमेलनामध्ये आपण जे काही विचार मांडले त्यात एक महत्वाचा मुद्दा होता की समाजामध्ये जी सद्भावना आहे ती जागृत झाली पाहिजे. तुम्ही म्हणाल ते नेमकं काय?
नाही, माझं असं म्हणणं आहे की सद्भावना भावना प्रत्येकांमध्ये असते, पण त्या भावनेमध्ये दोष आहे. त्या भावनेतला दोष जर आपल्याला काढायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येकाने चिंतन करावं या विषयावरती. चिंता एवढी आहे, चिंतन करायला वेळ मिळत नाही. म्हणून माझं असं सगळ्यांना म्हणणं आहे की आपण भांडून तर आपल्याला काहीच मिळणार नाही. बाहेरचे लोक आगी लावणार, तिथून आपण आपापसामध्ये भांडणार आणि फायदा त्यांचा होणार. तर ह्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सगळ्यांना हे आवाहन केलेलं आहे की आपल्यामध्ये एक सद्भावना आहे जी आपल्या जन्मापासून आलेली आहे. म्हणून बघा, लहान मूल जे असतं त्याच्यामध्ये एक जो एक भाव असतो त्याच्यामध्ये कुठलाही पाप नसतं. मुलगा जसा मोठा मोठा होत जातो तर त्याच्यामध्ये एक महत्वाकांक्षा वाढायला लागते की माझ्यामध्ये सत्ता असावी, मी सगळ्यांना डॉमिनेट करावं. इथून सुरुवात होते ठिणगीची आणि ही ठिणगी चिंगारी बनते. मग त्याच्यावरती पॉलिटिकल लोक आहे किंवा अजून कोणी बाकीचे लोक आहेत त्याचा हे ऍडव्हान्टेज घेतात. तर मला असं वाटतं की ही सद्भावना आजपासून आम्ही सगळ्यांना रुजवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाने एकत्र येऊया. एक सम विचारांची लोक, सर्व धर्मांची लोक इथे एकत्र आलेली आहेत आणि निश्चितपणे एक दिवस येईल की आपण ही सद्भावना प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचवूया आणि आपला हा भारत सुफल संपन्न करूया. धन्यवाद. त्यामुळे स्वच्छता अभियान म्हणजे नक्की काय, तर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही असे एक भावना असतात की मी इतरांपेक्षा मोठा कसा. खरं तर असं म्हणेन मी की ह्याच्यामध्ये भीतीच आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती असते की एक धर्मामध्ये मला जर कोणी नाही पाहिलं तर माझा काय होईल, मग तो मोठा बनण्याचा प्रयत्न करतो. मोठा बनताना त्याच्यामध्ये एक पॉवर गेम चालू होते की मी मोठा कसा, मग दुसरे छोटे कसे. सगळ्यांना माझं एक म्हणणं आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्व धर्मगुरू एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रातले जवळजवळ 26 जिल्ह्यातले सगळे धर्मगुरू इथे आलेत, सकाळपासून आलेत आणि आम्ही हा प्रयत्न करतो की ह्या आजच्या दिवसापासून, आजच्या पवित्र दिवसापासून आम्ही ही विचार लोकांपर्यंत पोहोचवतोय की आम्ही सगळे एक आहोत. बाहेरून जी काही गंदगी येत असेल, मनातले विचार होत असेल, त्याची शुद्धता करण्यासाठी पहिल्यांदा आचार, विचार आणि नियम याची गरज आहे. मी मगाशी माझ्या भाषणामध्ये हेच म्हटलं की सुरुवात झालेली आहे. काही धर्माच्या लोकांनी, जसं मुस्लिम लोकांनी आमचा जन्माष्टमीचा सण साजरा केला, गणेशोत्सवाला आम्ही त्यांना आमंत्रण केलं की तुमच्या हस्ते गणपतीचं विसर्जन तुम्ही करावं, किंवा ख्रिश्चन लोकांनी आम्हाला बोलवलं की गुरुपौर्णिमा कशी आहे, म्हणजे आम्ही सगळे एकच आहोत. बाहेरचे काही लोक हे कलुषित करतायत, तर मला असं वाटतं की पहिल्यांदा आपल्याला हा विचार करावा लागेल की स्वच्छता आपण आपल्या घरातनं, मग त्याच्यातून आपल्या कुटुंबापासून, कुटुंबाच्या नंतर आपण समाजामध्ये जात आहोत. प्रत्येकाला आपण जाणीव करून देऊया की स्वच्छता आणि कचरा म्हणजे नक्की काय, तर ते वैचारिक द्वंद्व आहे. प्रत्येकामध्ये ते द्वंद्व असतं. आपण निस्वार्थ प्रेम, निस्वार्थ क्षमाशीलता ह्या बेसवर पुढे जाऊया आणि निश्चित आशावादी आहे मी की एक दिवस आहे आपला जुना भारत, ज्याचं जे ऐश्वर आहे ते पुन्हा येईल. धन्यवाद. हरिओम.